राज्यातील 20 नगरपालिकांमध्ये काही प्रभागात निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. राज्यकर्त्यांचा हिरमोड, पुणे, धाराशिव, सोलापूर, चंद्रपूरसह अनेक जिल्ह्यांचा समावेश. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा अखेर बिगुल वाजलेला असून 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतांच्या निवडणुका संपन्न होत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना आता काही जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकांना, काही प्रभागातील निवडणुकांना ब्रेक लागला आहे. राज्यातील साधारण 20 जिल्ह्यातील काही नगरपालिकांच्या प्रभागात निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याने कार्यकर्त्यांचा हिरमोड झालेला आहे. त्यामध्ये पुणे, सोलापूर, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, धाराशिव, नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. दरम्यान राज्यात 2 डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणुकांसाठी मतदान होत असून 3 डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. निवडणुकांच्या प्रचार तोफा अंतिम टप्प्यात आलेल्या असतात आणि काही नगरपालिकांतील विविध प्रभागांच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नगरपालिका नगरसेवकपदाची निवडणूक लांबणीवर पडलेली असून आता 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यासाठीचा सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यापूर्वी न्यायालयीन प्रक्रियेत मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक अडकली होती. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांबाबत असणाऱ्या न्यायालयीन केसेसचे आदेश 27 नोव्हेंबरला आल्याने मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीला निवडणूक आयोगाने स्थगिती दिली होती. आता मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.